करूळ चेक नाक्यावर गोवा बनावटीच्या दारूच्या बॉक्सने भरलेला भला मोठा कंटेनरच वैभववाडी पोलिसांनी पकडला आहे. ही कारवाई पहाटे करूळ चेक नाक्यावर ड्युटीवर असलेल्या पोलिसांनी केली. या कारवाईत मालवाहतूक करणारा कंटेनर किंमत तेवीस लाख, रॉयल ब्ल्यू विस्की गोवा बनावटीची अवैध दारू किंमत छत्तीस लाख शहाण्णव हजार असा एकूण एकोणसाठ लाख शहाण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आतापर्यंत करण्यात आलेल्या दारूच्या कारवाईतील ही सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. करूळ चेक नाक्यावर वैभववाडी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश माने, कॉन्स्टेबल लक्ष्मी हाके, समीर तांबे ड्युटीवर होते. पहाटे गोव्याहून कोल्हापूरकडे जाणारा भला मोठा कंटेनर आर जे त्रेपन्न जी ए शून्य पाच पाच दोन चेक नाक्यावर आला. पोलिसांनी नेहमीप्रमाणे तपासणीसाठी कंटेनर थांबवला. चालकाकडे चौकशी केली असता त्याच्याकडून विसंगत माहिती मिळाल्यामुळे पोलिसांनी कंटेनरचा हौदा उघडून आतमध्ये पाहिले तर बाहेरून भुशाने भरलेली पोती दिसून आली. पोलिसांना संशय आल्यामुळे त्यांनी भुशाने भरलेली पोती बाजूला करून बघितली तर आतमध्ये विशिष्ट प्रकारचे रॅक तयार करून पूर्ण कंटेनरचा हौदा दारूच्या बॉक्सने भरलेला दिसला. पोलिसांनी कंटेनर ताब्यात घेऊन वैभववाडी पोलीस स्टेशन येथे आणला. याबाबत ट्रक चालक नवीन सुरेश कुमार, क्लीनर वीरेंद्र भरत सिंग, दोघे राहणार हरियाणा, यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांनाही अटक करून कणकवली न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचे वैभववाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश माने यांनी सांगितले आहे. सदर वाहतूक ही गोवा येथून ओडिसा येथे होत असल्याचे उघड झाले आहे. विशेष म्हणजे गेल्या पंधरा दिवसांत ही दारू वाहतुकीवर करण्यात आलेली तिसरी कारवाई असून यापैकी ही सर्वात मोठी धडक कारवाई ठरली आहे. मात्र गोव्यापासून वैभववाडीपर्यंत हा कंटेनर पोलिसांच्या नजरेतून कसा सुटला असा सवाल जनतेतून उपस्थित केला जात आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.